हाय फ्रेंड्स, मी mrunalini bendre. आज मी आलेली आहे पुण्यातल्या मंडईतल्या वाळवणाच्या जत्रेत. अक्षरशः इथे नुसती जत्रा भरलेली आहे. एवढे वाळवणाचे पदार्थ आहेत ना की ते बघून काय घ्यावं आणि काय नाही असं होतं. त्यासाठी मी आज आलेली आहे चंद्रकांत सोमनाथ खोकले यांच्या दुकानावरती. आणि ते म्हणजे त्यांचे जे नातू आहेत रोहित खोकले, ते आपल्याला हे सगळे पदार्थ कसे आहेत, हातावरचे कोणते आहेत, मशीनवरचे कोणते आहेत, त्यांचे दर किती आहेत, हे सगळं सगळं सांगणार आहेत. चला तर बघूया, तुम्हाला ओळख करून देते. हे आहेत रोहित खोकले. नमस्ते साहेब, आज आम्हाला दाखवणार काय काय आहे?
नमस्ते. या. हो, या इथं वाळवणाच्या सगळ्या वस्तू लावल्यात, तुम्हाला दाखवतो. हे राजस्थानी पद्धतीने बनवले खिचे आहेत.
अच्छा,
ह्याच्यामध्ये मसाला वगैरे सगळं असते, हँडमेड पूर्ण प्रोसेस आहे आणि टेस्टीला एकदम छान आहे.
हां, चांगले.
हा, उत्तम उत्तम.
आणि याचा दर काय आहे?
200 रुपये किलो.
अच्छा, हे राजस्थानी खिचे आहेत, हाताने बनवलेले आहेत आणि दर आहे 200 रुपये किलो.
हां. हे बघा, ही गव्हाची कुरडई पूर्ण हँडमेड प्रोसेस आहे आणि एकदम हायजेनिक पॅक आहे.
हां, अच्छा, हाताने बनवलेली आहे.
पूर्ण हाताने बनवलेली आहे.
आणि हिचा दर काय आहे?
200 रुपये किलो आहे.
अरे वा, ही एवढी स्वस्त आहे.
हां हां. आता ह्याच्यामध्ये आमच्याकडे 3-4 व्हरायटी असतात.
हां
एक 300 रुपयेवाली आहे, 400 रुपयेवाली आहे.
हां,
तर हे कसं नॉर्मल सर्वसामान्य लोकांना परवडेल त्या हिशोबाने ह्याचा रेट आहे.
अच्छा, ओके.
हां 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 हां
सर्वसामान्यांना परवडेल असे हिचे दर ठेवलेले आहेत. म्हणून ही 200 रुपये किलो गव्हाची कुरडई आहे.
हां हां
याच्याहूनही अजून चांगल्या हाय हाय क्वालिटीच्या 600 रुपये किलो पर्यंतच्या सुद्धा येतात आणि त्या अगदी पांढऱ्या शुभ्र आणि नाजूक असतात.
हां हां. हो, असं. हो, ही घ्या, ही शेवई आहे, ही रव्याची आहे, ही गव्हाची आहे.
आणि ह्याची काय किंमत आहे?
हां, 100 रुपये किलो आहे.
दोन्ही?
दोन्हीचा दर सेम आहे.
अच्छा, गव्हाची घ्या नाही तर रव्याची घ्या, 100 रुपये किलो.
हां, रव्याची घ्या. हां हां. ही मशीन मेड आहे.
हां, दोन्ही मशीन मेड आहेत ना?
त्या मशीन मेड.
हो.
त्यानंतर हे बाजरीचे खारवडे आहेत.
अच्छा, यांचा काय दर आहे?
हां, हे 200 रुपये किलो आहे.
बाजरीचे खारोडे 200 रुपये किलो.
किलो आहे. हां, त्या हँडमेड आहे, पूर्ण हँडमेड.
हँडमेड आहेत ना? हां
ह्याच्यामध्ये बाजरीचे चकल्याही येतात, तर त्याचा दर 250 रुपये किलो आहे.
हां, अच्छा
हां, हे आहे साबुदाणा पळी पापड.
अच्छा
हां, त्याच्यामध्ये जिरं, लाल तिखट हे सगळं ॲड केलेलं आहे, त्यामुळं खायला खूप स्वादिष्ट लागतात.
अच्छा.
ज्यांना तिखट नको असेल तर त्यांना प्लेनसुद्धा आहेत अवेलेबल.
अरे वा.
हां, हे पण पूर्ण हँडमेड प्रोसेस आहे.
हो खरंच.
हां,
आणि काय याचा दर आहे?
ह्याचा दर 250 रुपये किलो आहे.
250 रुपये किलो.
हां,
अरे वा, खूपच सुंदर दिसत आहे.
हां, 200 ग्रॅमचं पॅकेट आहे.
आणि हे किती ग्रॅमचं पाकिट आहे? हे 200 ग्रॅमचं आहे.
हां,
बघा, 200 ग्रॅम मध्ये पण एवढ्या भरपूर येत आहेत.
हो
दादा, हे सांडगे आहेत ना?
हो, हे सांडगे आहेत. हे दोन प्रकारचे आहेत.
हा
ह्याच्यामध्ये मटकी डाळ आणि हरभरा डाळ आहे आणि ह्याच्यामध्ये मूग डाळ मिक्स आहे.
हा.
तर ह्यात हिरवी मिरची, लसूण फ्लेवर आहे आणि हा फक्त लाल मिरची आहे.
अच्छा अच्छा
हां, तर दोन्हीचे टेस्ट वेगवेगळे आहेत.
अच्छा.
हां, पूर्ण हँडमेड आहेत.
आणि ह्याचा दर काय आहे?
240 रुपये किलो.
कोणताही घेतलं तरी.
कुठलाही घेतला तरी 240 रुपये
हे असे दोन फ्लेवरचे सांडगे आहेत आणि कोणतंही घेतलं तरी 240 रुपये किलो याचा दर आहे.
किलो आहे. हां, हे घ्या ताई. हे साबुदाणा बटाटा चकली पूर्ण हँडमेड आहे.
अरे वा,
तर हे लाल मिरची आहे आणि हिरवी मिरची आहे.
अरे वा, किती मस्त.
हां, असे दोन प्रकारचे आहेत. हां, 250 रुपये किलो आहे.
आणि काय याचा दर आहे? 250 रुपये किलो.
हां,
वा, खूपच सुंदर, मस्त. व्ह्युअर्स, आतापर्यंत तुम्ही जे बघितलं त्याची सगळ्याची किंमत 200-250च्या दरम्यानच आहे. आता अजून काय प्रॉडक्ट आहेत ते आपण बघूया.
हे बघा, हे बटाटा पापड आहे, हे बटाटा मिरगुंड आहे.
हा,
साबुदाणा बटाटा मिक्स ह्याच्यामध्ये येईल, हे नुसतं बटाटा येईल.
बटाटा मिर, हा, हे फक्त बटाट्याचं.
तर हे हां, तर हे मशीन मेड आहे दोन्ही प्रॉडक्ट.
हा, आणि याचा दर काय आहे?
200 रुपये किलो.
200 रुपये किलो.
200.
हे बघा, हे मशीन मेड आहे. हे आहेत बटाटा साबुदाण्याचे मिरगुंड आणि हे नुसते बटाट्याचे मिरगुंड, म्हणजे पापडच म्हणा ना.
पापड. हां, हे पाहता येईल, हे आहे पोहा मिरगुंड.
अच्छा, खरंच हे हँडमेड आहेत.
हां, हे पूर्ण हँडमेड आहे. हां, पूर्ण हँडमेड.
आणि याचा दर काय आहे?
200 रुपये किलो.
200 रुपये किलो.
200 रुपये किलो.
बाप रे, हे पेणचे मिरगुंड 200 रुपये किलो. माझा विश्वासच नाही बसत. आणि शिवाय हे हँडमेड आहेत. या दुकानात ना स्वस्ताईची धमाल आहे नुसती.
हे पहा, हे पालक पापड आहे.
हा,
हां, हे मशीन प्रोसेस आहे.
अच्छा,
हां, तर हे 150 रुपये किलो फक्त दर आहे याचा.
फक्त 150 रुपये किलो.
हां, फक्त 150 रुपये किलो.
अरे वा, खूपच मस्त. आणि हा बटाट्याचा किस काय भाव आहे?
तो 160 रुपये किलो.
160 रुपये किलो. म्हणजे हा उपासाला असा पाण्यात भिजवून आम्ही फोडणीला टाकून वाफ काढून खाऊ शकतो.
हां, हो, करू शकता, खाऊ शकतो, खाऊ शकतो. आपल्याकडे अजून पापडाच्या खूप व्हरायटी आहेत. त्याच्यामध्ये हा ज्वारी पापड आहे, हा नागली पापड आहे, हा मका पापड आहे आणि हा बाजरी पापड आहे.
अरे वा.
आणि हे सर्व हँडमेड आहेत.
ओ हा.
तुम्ही हे तळून आणि भाजून दोन्ही खाऊ शकता.
आणि या सगळ्याचा दर काय आहे?
ह्या सर्वांचा दर 250 रुपये किलो आहे.
काय सांगता, फक्त 250 रुपये किलो आणि हँडमेड आहेत.
हो हो, पूर्ण हँडमेड आहे.
मी जरा तुम्हाला हे बघून सांगते की व्यवस्थित आहेत ना. हे कसले म्हटलं? मक्याचे.
मक्याचे, हो.
हो, दिसतायत तर व्यवस्थित आहे, एकदम छान आहेत. आणि हे कसले?
हे बाजरीचे.
आई शपथ, किती मस्त.
खरंच सुंदर.
हे नागरीचे.
बरोबर, हे नागलीचे पापड माझ्या अगदी ओळखीचे आहेत. याची प्रोसेस मी अगदी जवळून बघितलेली आहे आणि माझ्या चॅनेलवरती नागलीचे पापड मी दाखवलेले आहेत. खूपच छान. आणि हे ज्वारीचे मस्तच आहेत हा, खरंच.
हे पाहताई, हे दोन्ही मशीन मेड पापड आहेत. एक तांदळाचे आहेत आणि एक नाचणीचे आहेत. हां,
ओ, आणि यांचा काय दर आहे?
200 रुपये आणि 250 रुपये. हा 200 आणि हा 250.
200 रुपये आणि अच्छा, नाचणीचे 250 आणि तांदळाचे 200 आणि हे मशीनवरचे आहे.
हां हां, 200 असे दोन्हीचे मशीनवरचे आहेत. हे पाहताई, हे वाफेवरचे सालपापड, प्युअर तांदळाचे. हां हो, एकदम.
बापरे, केवढे पातळ आहेत.
आणि ह्याच्यामध्ये थोडे चवीसाठी तीळ फक्त टाकलेले आहेत.
ओ, मी ऐकलं होतं याच्याबद्दल.
हां हां
हे अक्षरशः सालासारखे ट्रान्सपरंट आहेत आणि हातावरचे.
हो, हातावरचे, हां, पूर्ण हँडमेड.
बापरे. आणि याचा काय दर आहे?
ह्याचा 360 रुपये किलो दर आहे.
360 रुपये किलो.
हां हो,
आणि हे वजन किती आहे?
हे 1 किलो आहे बघा, हे 1 किलो आहे. हां हां हो हो, एवढे पापड बसतात.
माय गॉड, 360 दिले की एवढे पापड बसणार. मज्जाच आहे ही.
हे पहा, हे उडदाचे पापड, हे पूर्ण हँडमेड आहेत.
हा, हो, हातानी.
ते ह्याच्या पूर्ण हाताने केलेले आहेत आणि ह्याच्यामध्ये 3 प्रकारचे फ्लेवर आहेत आपले.
हा
हां, तर ह्याच्यामध्ये आहे जिरा आणि काळी मिरी, ह्यामध्ये आहे हिरवी मिरची लसूण आणि ह्याच्यामध्ये फक्त काळी मिरी.
हा हा, फक्त काळी मिरी.
हां, तर जे तिखट लोक खातात ते हे घेतात, जे जास्त तिखट खात नाही त्यांना आम्ही हे प्रिपेअर करतो.
हा, अच्छा.
हां, असे.
आणि याचा दर काय आहे?
ह्याचा 400 रुपये किलो आहे.
400 रुपये किलो.
हां, 400 रुपये किलो, पूर्ण हातावरचे.
आणि पूर्ण हातावरचे.
हे पहा, हे आहे उडदाचे मशीन मेड पापड.
हा, हे मशीनवरचे आहेत.
हां, पूर्ण मशीन मेड आहे.
आणि याचा काय दर आहे?
हे 180 रुपये किलो आहे फक्त, फक्त 180 रुपये किलो.
फक्त 180 रुपये किलो.
हो.
माय गॉड.
या ताकातल्या Mirchya आणि ह्या मसाला भरलेल्या Mirchya.
अरे वा, ताकातल्या Mirchya पण आहेत.
हो,
आणि याचा दर काय आहे?
ह्याचा 320 रुपये किलो आहे आणि हा 480 रुपये किलो आहे.
ओ, 320 रुपये किलो आणि 480 रुपये किलो.
हां, किलो.
खरं सांगू, ताकातल्या Mirchya आता बघायला मिळणं पण दुरापास्त होत चाललेलं आहे. म्हणजे खरे खवय्ये आहेत ना, त्यांना माहिती आहे की ताकातल्या Mirchya कशा असतात ते. या ताकातल्या Mirchya 320 रुपये किलो आणि ह्या Mirchya 480 रुपये किलो. या मसाला लावलेल्या Mirchya आहेत.
हे बघा ताई, हे पास्ते आहेत, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहेत. हे सगळे गव्हाचे आहेत, मशीन मेड आहेत. ह्याचा दर 80 रुपये किलो आहे. हां, त्यानंतर हे बॉबी, हे भेंडी असे वेगवेगळे डिझाईन आहेत. हे सगळ्याचे दर 80 रुपये किलो आहे.
आणि हे काय आहे?
हे साबुदाण्याचे मशीन मेड पापड आहेत.
अच्छा, याचा काय भाव आहे?
हां, 180 रुपये किलो आहे.
अरे वा, सुंदर.
हे पहा ताई, हे बटाट्याचे वेफर्स आहेत आणि हे मशीन मेड आहेत.
हा,
ह्याचा दर 200 रुपये किलो आहे.
200 रुपये किलो.
200 रुपये. हां, मशीन मेड आहे.
आणि हे मशीन मेड आहे.
हो. हे पहा, आपल्याकडे सर्व प्रकारचे निवडलेल्या Mirchya मिळतात आणि ही आहे नंदुरबार, ह्याचा दर आहे 320 रुपये.
हा
ही संकेश्वरी आहे 280 रुपये.
हा
या संकेश्वरीमध्ये एक दुसरा अजून प्रकार आहे, त्याचाही दर 280 रुपये.
हा,
एक तिखट कमी असते आणि एक तिखट जास्त असते.
अच्छा.
हां, त्यानंतर ही बॅडगी आहे, ही तेजा आहे.
हा, हिचा काय दर आहे?
ही कमीवाली आहे 280वाली, त्यातली भारीवाली 320 रुपये दर आहे.
हां.
असे दोन प्रकार आहेत.
अच्छा. हां.
हां, त्यानंतर ही आहे रेशीमपट्टी मिरची, त्याचा दर 600 रुपये.
हां. हिचा काय भाव आहे?
ही आहे तेजा मिरची, ही पूर्ण निवडलेली आहे आणि तिखट भरपूर असते.
हां. हां.
त्याचा दर 260 रुपये.
260 रुपये किलो. अच्छा.
त्यानंतर लवंगी दाखवतो तुम्हाला.
हां.
ही गुंटूर आहे. हो, हा गुंटूर, ही बी देठं काढलेली आहे.
अच्छा, ही गुंटूर आहे का? हिचा काय भाव आहे?
ही 260 रुपये.
260. अरे वा.
त्यानंतर ही लवंगी आहे.
हां.
हो, पातळ साल झणझणीत तिखट.
पातळ साल आहे. अरे वा.
हां, भयंकर तिखट.
आणि काय म्हणे,
ही 280 रुपये किलो आहे.
खूप तिखट आहे का?
हा, खूप तिखट, भयंकर तिखट.
अरे बापरे, लांबच राहिलेलं बरं हिच्यावर.
हां, त्यानंतर ही काश्मीरी मिरची आहे. हो, एकदम लाल भडक.
वा, मस्त. या काश्मीरीचा दर काय आहे?
ही 480 रुपये किलो आहे, टॉप क्वालिटीची आहे.
हां.
त्यानंतर आपण अजून ह्यातमध्ये कमी व्हरायटीचे बी आहेत आपल्याकडे अवेलेबल.
हां.
त्याचा दर 440 आणि 400 असे दोन प्रकारचे. हां, ही सगळ्यात बेस्ट क्वालिटी आहे.
अच्छा, पण ही सगळ्यात बेस्ट क्वालिटी, एकदम रंग वगैरे छान येणार.
हां, हो हो हो. ते कसं आम्ही घरगुती वापरासाठीही देतो लोकांना.
हा.
बाकी हॉटेलिंगवाले हे जे असतात की झटपट यूज होऊन संपणारे, त्यांना आम्ही ते कमी रेंजचे माल देतो.
अच्छा.
हां, असं.
माय गॉड, एवढ्या तऱ्हेतऱ्हेच्या Mirchya, त्या सुद्धा निवडलेल्या, काही न निवडलेल्या, एवढी व्हरायटी मी पहिल्यांदाच एका दुकानात बघते आहे. प्रचंड व्हरायटी आहे यांच्याकडे.
हे बघा ताई, हे गावरान धने आहेत.
अरे वा.
हा, हे काळा मसाल्याला आपल्याला हेच लागतात धने.
हा.
वास बघा तुम्ही याचा किती सुंदर आहे. आणि पूर्ण स्वच्छ निवडलेले आहेत.
मस्त वास आहे. काय भाव आहे याचा?
आणि 200 रुपये.
200 रुपये किलो. अरे वा.
आणि हा इंदूर धना आहे.
अच्छा.
आता हा गोडा मसाला आणि धन्याची पावडर करा, धने जिरे पूड करतो आपण वर्ष, त्यासाठी होय.
हा. हा जरा हिरवट दिसतो ना?
हा पूर्ण हिरवा. हा त्याचा रंग बदलत नाही अजिबात.
हा जरा याचा वास थोडासा वेगळा आहे आणि ह्याचा करेक्ट, आणि याचा बडीशेप टाईप, आणि ह्याचा अगदी छान वास आहे खरंच.
हा वेगळा आहे, त्याचा गोड वास येतो जरा. हा हा हा, छान. हा
आणि ह्याचा काय भाव आहे?
हा 200 आणि हा 280 असे दोन्हीचे दर आहेत. हे पहा, आपल्याकडे हळदीच्याही भरपूर व्हरायटी आहेत. त्यामध्ये ही सेलम आहे, ही वायगाव आहे, ही राजापुरी आहे आणि हे गड्डा Halad आहे.
हा. हा. गड्डा Halad.
हा, गड्डा Halad.
बापरे बाई, चांगलीच दिसतीये ही, सॉलिडच आहे.
हां हां
मी पहिल्यांदा बघते ही गड्डा Halad.
हां,
ही कशासाठी लागते?
मसाल्यात टाकायला सुद्धा चालते आणि दळून दळायला सुद्धा चालते, पावडर करण्यासाठी. हां, टेस्टी आहे.
अच्छा, टेस्टी असते का? ही Halad कुठून येते?
ही Halad सांगली आपल्याकडून येते आणि ती कर्नाटकमध्ये सुद्धा भरपूर होते.
अच्छा, भरपूर होते.
हां,
आणि हिचा दर काय आहे?
320 रुपये किलो आहे.
320 रुपये किलो.
हां, किलो आहे.
अरे वा, सुंदर आहे हा.
त्यानंतर ही राजापुरी आहे, ह्याचा दर 280 आहे. त्यानंतर ही वायगाव आहे 320 रुपये, ही सेलम आहे 360 रुपये, असे ह्याचे दर आहेत.
हे बघा व्ह्युअर्स, यांच्याकडे हे असे सगळे खडे मसाले मिळतात आणि क्वालिटी एकदम छान आहे.
अजून काय काय मिळतं आपल्याकडे?
आपल्याकडे सर्व गरम मसाला पूर्ण मिळतो.
हा,
म्हणजे तुमच्या किती किलो मिरची आहे त्या प्रमाणात आम्ही कोल्हापुरी पद्धतीचा कांदा लसूण मसाला, सोलापुरी मसाला, बुंदेरी मसाला किंवा तर्री मसाला असे वेगवेगळे प्रकारचे आम्ही टाईपचे मसाले तयार करून देतो.
अरे वा.
हां, म्हणजे रेडी तयार सुद्धा मिळतात किंवा त्याचं मेजरमेंटनुसार आम्ही तुम्हाला मटेरियलसुद्धा प्रोव्हाइड करतो.
अच्छा, म्हणजे आम्ही सांगितलं की पावभाजी मसाल्याचं सामान द्या तर तुम्ही काढून देता.
हां हां, काढून देतो. असे तो सगळे व्हरायटी तुम्हाला मिळून जाईल त्यात.
ही तर खूपच चांगली सोय आहे.
हां, हो.
फक्त मसाल्याचं नाव घ्यायचं, सांबार मसाला पाहिजे की ते तुम्हाला ते सगळे जिन्नस काढून देणार.
हां, हो, द्या ना.
पावभाजी मसाला पाहिजे, जिन्नस काढून देणार.
हो
रोहितजी, मनापासून धन्यवाद. तुम्ही तुमच्या दुकानातल्या वस्तू अगदी छान मन लावून दाखवल्यात आणि त्या सगळ्याचे दर अतिशय कॉम्पिटेटिव्ह होते. म्हणजे खरं सांगू का, कमीच होते. खूप छान वाटलं. तुम्ही जेवढी काही व्हरायटी दाखवली ना, त्यांनी मन ते बघूनच माझं अगदी तृप्त झालं. आता मला हीच तुम्हाला विनंती करायची आहे की तुमचा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आणि हा व्हिडिओ पाहून जर व्ह्युअर्स आले तर त्यांना तुम्ही याच भावात देणार ना?
हो, त्याच भावात आहे.
नाही तर व्ह्युअर्स म्हणतात की व्हिडिओमध्ये एक भाव सांगतात आणि आम्हाला तिथे वेगळा भाव देतात, तर असं नाही ना करणार?
नाही नाही, असं नाही.
असं म्हणा मला.
हो हो, नक्की नक्की.
नक्की. <laughs>
फक्त मिरचीचा दर आहे की तो थोडा अपडाऊन होत असतो.
हा,
हां, की कायम एकशे मार्केट राहत नाही ना. आता गेल्या वर्षी काश्मीरी 1200 दर होता, ही आम्ही विकलेला तो आज 480.
बरोबर. हो हो
बॅडगी 640 होती, 320 आहे.
हो,
तर अर्धे पैसे झाले ह्या वर्षी.
बरोबर.
आता हां, आता पुढच्या महिन्यात काय डिपेंड होऊ शकतं मार्केट आपण सांगू शकत नाही.
यावर्षी सांगू नाही शकत, पण बाकी सगळे रेट तुम्ही
हां, असं असतं. बाकी सगळे रेट तर मोस्टली तर सेमच राहणार.
सेमच राहणार.
हां,
काही व्ह्युअर्स ते म्हणतात ना, ते अगदी 100% खरं आहे. मिरच्यांचे दर खालीवर होत असतात. मागच्या वर्षी मी गुलटेकडी मार्केटमध्ये काश्मीरी मिरची 800 रुपये किलोनी बघितली होती आणि ती मला फारच महाग वाटली होती. पण यावर्षी काश्मीरी मिरची 480 रुपये किलो झालेली आहे. सगळेच मिरच्यांचे भाव यावर्षी कमी झालेले आहेत. पण तुम्ही इकडे आलात तर तुम्हाला नक्की रास्त दरामध्ये मिळेल याची मी तुम्हाला खात्री देते. रोहितजी, माझी ऑर्डर घेता?
घे.
मला काय काय हवंय ना ते मी सगळं सांगते.
चालेल.